श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुवारी आपण दत्तदर्शनाला अथवा स्वामींच्या किंवा आपल्या गुरूंच्या मठात जातो, मात्र त्याला थोडे वेळेचे बंधन घालायचे आहे. आपल्या सवडीने देवदर्शन न घेता गुरुवारी सकाळी 11च्या आधी देवदर्शन घ्यायचे आहे. पुढे दिल्याप्रमाणे 5 गुरुवार 5 गोष्टींचे दान करायचे आहे. पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करायचे आहे. यासाठी आपण एखाद्या गुरुजींना, पुरोहिताला, गावातल्या मंदिरातील गुरुवांना पितांबर दान करू शकता. तसेच त्यांच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकता. ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी पिवळे उपरणे गुरुजींना आणि पिवळे ब्लाऊज पीस त्यांच्या पत्नीला दान करावे. दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करा. एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात पेढा मिळाला की आपल्याला जसा आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या लोकांना आपल्याकडून यथाशक्ती पेढ्याचा प्रसाद द्यावा. त्यांचा क्षणिक आनंद शुभेच्छा बनून तुमच्या कामी येईल. तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना अथवा दत्तगुरूंना वाहावी. त्यात ऋतुमानानुसार उपलब्ध असलेल्या पिवळ्या फुलांचा समावेश करता येईल. मात्र वाहिलेले फूल श्रद्धेने वाहावे. श्रद्धेने वाहिलेली पाकळीसुद्धा देवापर्यंत पोहोचते, त्यामुळे आपला भाव शुद्ध असावा. चौथ्या गुरुवारी गूळ आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा आणि प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना वाटावा. त्याचबरोबर यथाशक्ती दानपेटीत गुप्त दान करा. आपण सतत घेण्याचा विचार करत असतो, मात्र या उपायांनी आपलीही देण्याची वृत्ती वाढते आणि आपण देवाच्या सानिध्य पोहोचतो. पाचव्या गुरुवारी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि ती देखील मंदिरात आलेल्या भाविकांना एक एक घास प्रसादरूपी वाटावी अथवा एखाद्या गरजवंताला दान करावी. एखादे कार्य पूर्णत्वास गेले असता पूर्णावरणाचा नैवेद्य आपण दाखवतो. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने आपणही हा नैवेद्य दाखवावा. सलग 5 गुरुवार श्रद्धेने हा उपाय केला असता आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होत असल्याची प्रचिती येऊ लागते. तसे झाले नाही तरी स्वामींवरील श्रद्धा ढळू न देता आपली मनोकामना पूर्ण होईपर्यंत दर गुरुवारी सकाळी देवदर्शनाची वेळ पाळावी. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.